नमस्कार मंडळी, आज खास कारणासाठी आशू तयार झालेली आहे आणि नऊवारी साडी अशी नेसलेली आहे काष्टा तिने. तुम्ही ते बघू शकता ती कशी दिसते आहे. तर ही तयारी कशासाठी आहे? तर ही तयारी अशासाठी आहे की नवसाला पावणारा आपला हा नवशक्तीचा राजा वर्ष अडतीसावे दोन हजार चोवीसचा आपल्याला विसर्जन सोहळा पाहायचा आहे. तर चला आपण जाऊयात आता आपण मंडळाकडे. तर इथे आलेलो आहोत चौकात आणि सगळ्या महिला तुम्ही बघू शकता आरतीचं ताट घेऊन घेऊन उभ्या आहेत महाआरतीसाठी आणि अजून बऱ्याचशा यायच्या बाकी आहेत.
रांगोळी गेली सगळी धुवून, पावसाने सगळं हे झालं ना.
पाऊस आला थोडासा, त्याच्यामुळे सगळ्या रांगोळ्या धुवून गेलेल्या आहेत.
काय
आज मी
शूटिंगवाले शूटिंग करून घेणार आहे का?
थोडं बहुत
एका जागेवर असल्यामुळे मी काय जास्त व्हिडिओ तुम्हाला म्हणजे मी दाखवू शकत नाही, त्याच्यामुळे मी एका जागेवर बसून जेवढं होईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करते.
हा, शूटिंग सुरू झालेलं आहे. शूटिंग सुरू झालेलं आहे, कृपया करून जरा लक्ष द्या.
तर इथे तुम्ही बघू शकता ही तयारी सगळी झालेली आहे मस्तपैकी जल्लोषाची, आपल्या बाप्पाच्या मिरवणुकीची.
ज्या महिला भगिनींचं वर्ष झालेलं असेल त्यांनी कृपया करून जरा बाजूला उभं राहायचं.
तर चला बघूयात आपण हा कार्यक्रम कसा होतोय ते.
मूर्ती या ठिकाणी ट्रॉलीमध्ये स्थानबद्ध करायची.
वर्ष अडतीसावे आणि दोन हजार चोवीसचा हा आपल्या गणरायाचा विसर्जन सोहळा.
गणपती बाप्पा दिसतच नाहीयेत. का बघ कशी करते मध्येच. काय
घेऊ नकोस ते असं.
घेतलं तुला कोणी सांगितलेलं मध्ये येऊन नाचायला?
ज्या ज्या महिला महिला मंडळींचं गणरायाला स्थापना झाले झाले असेल का, तर त्यांनी कृपया करून जरा एका साईडला उभं राहायचंय.
हसकी वेदिका.
मागं जा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, मागे चला, बाकी चला, गडबड करू नका.
मोरया मोरया.
ए, वर बघा, वर, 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 वर बघा, वर बघा, वर बघा.
आले आले. वर बघा.
बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया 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 मोरया.
अतिशय आनंदमय वातावरणामध्ये गणराया स्थानबद्ध होतात. ट्रॉलीमध्ये कोणी गर्दी करू नका, ट्रॉलीमध्ये गर्दी कोणी करू नका. सर्वांना विनंती आहे, ट्रॉलीमध्ये कोणी गर्दी करू नका.
ह्याच्यातलं एक उचलून त्याच्यावर चिकटू का?
कामाच्या व्यतिरिक्त मध्ये कोणी अडथळा येऊ नका.
अंगठ्यावर
चला पुढे, चला पुढे लवकर.
चांदीचा वर्क लावलाय.
वर बघा, वर बघा, वर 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 लक्ष द्या.
आज ते मी खाली.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया मोरया.
मोरया. पहा आनंद पहा. मोरया मोरया.
तर मंडळी तुम्ही इथे बघू शकता आता आपले बाप्पा विराजमान झाले आहेत ट्रॉलीमध्ये. छान असं देखावा केलेला आहे सुंदर असा. आणि इथे आता बक्षीस वितरण सोहळा होत आहे. तर ज्या मुलांचा म्हणजे रोज गेम घेतले जात होते तर त्यांचा आज इथे म्हणजे नंबर कोणाचे काढलेच नाही, सगळ्यांना इथे बक्षिसं देण्यात आली आहेत. आणि लहान मोठी मुलं सगळ्यांनाच इथे दिले दिलेली आहेत बक्षिसं. तर इथे तुम्ही बघू शकता म्हणजे छान अशी प्लेट लहान मुलांसाठी आणि मोठ्या वयोगटातील.
आमच्या सूचनेकडे लक्ष द्या जरा.
नाही, हे घेते.
सर्वांना भेळ मिळाली पाहिजे. कुणी गडबड करू नका, गडबड करू नका. सर्वांना भेळ मनसोक्त मिळणार आहे.
खा आता.
लालबाग सर्वांनी म्हणाला,
अच्छा माझी डिश
संयोजकांना विनंती आहे, सर्व महिला भगिनी विनंती आहे,
भेळ वाटप करण्यात आली आहे. तर इथे छान अशी चालू आहे भेळेची मेजवानी.
त्यांचे सहकारी.
या इकडे बाबानो, नाचायच्या नादात.
त्याचप्रमाणे माननीय श्री जाधव साहेब यांचे या ठिकाणी श्रीफळ देऊन आम्ही स्वागत करत आहोत. गणपती बाप्पा. त्याचप्रमाणे माननीय श्री जाधव साहेब यांचे देखील या ठिकाणी श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आहे. धनंजय शिंदे सर इकडे जरा बघत राहू नका, आपण सर्वांनी देखील स्वागत करायचंय. जाधव साहेब यांचे देखील या ठिकाणी मदन वरखडे यांच्या हस्ते आम्ही श्रीफळ
तर मंडळी, तुम्ही आधी पाहिलाच आहे, आधी छान असा ढोल लेझिमचा डाव झालेला आहे. त्यामध्ये आपली आशूही खेळत आहे, ती पण सहभागी झालेली आहे. आणि त्यानंतर जे पोलीस मित्र आले होते तर त्यांचाही इथे आपण सत्कार वगैरे केलेला आहे. आणि यानंतर इथे रासगरबा चालू झाला आहे. रासगरबा झाल्यानंतर परत मुलांचा थोडासा डान्स वगैरे आहे, तर तेही आपल्याला पुढे जाऊन पाहायचंच आहे. तर आत्ता आपण पाहतोय रासगरबा.
रमेश संतोष जरा वर लक्ष द्या. ट्रॅक्टर चला लवकर, गाडी पुढची हलवा करा तुम्ही. पेपर क्लास गाडी पुढे घ्या. चला चला, जेवण तयार आहे. लहान मुलांकडे लक्ष द्या. ट्रॅक्टर सिस्टीम जाऊ द्या, ट्रॅक्टर सिस्टीम जाऊ द्या. रमेश सर, सगळी लहान मुलं आडवी येतात.
तर मंडळी, अशा पद्धतीत मग इथे मुलांच्या नाचगाण्याला सुरुवात झाली, मिरवणुकीला सुरुवात झाली. आणि अहो तुम्ही ते बघताय <laughs> मी व्हिडिओ करत होते म्हणून मधून थोडासाच डान्स केला आणि मग बाजूला थांबले. तर अशा पद्धतीत मग सुरुवात झाली मिरवणुकीला. आणि परत मला पुढे काही जाता आलं नाही. परत मिरवणूक पूर्ण फिरून आल्यानंतर मग इथे परत काही सत्कार वगैरे झाले आणि त्यानंतर आपल्या गणरायाला आपण सर्वांनी छानसा निरोप दिला आहे.
होत आहे. या ठिकाणी माजी उपसरपंच सौ नम्रता दयानंद पोळ यांनी करावं अशी त्यांना विनंती करतो.
ताई कुठे?
या कार्यक्रमाची खरी शोभा रांगोळीच्या रूपाने नेहमी उठून दिसते, ते काम या दोन्ही मुलींनी केलं. त्यांचे देखील या ठिकाणी मंडळाच्या वतीने स्वागत होत आहे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा,
मोरया.
गणपती बाप्पा.
आणि अशा पद्धतीने मंडळी सगळ्या कार्यक्रमाची पूर्ण व्यवस्थित रूपरेषा पार पडून आपला हा गणराया व्यवस्थित सुखरूप म्हणजे मिरवणुकीत आपल्या मार्गस्थ झाला आणि सुंदररित्या हा कार्यक्रम पार पडला. इथे लहान मोठ्या थोरांनी सर्वांनी हा आनंद उपभोगला आणि आपल्या बाप्पाला खूप छान पद्धतीने निरोप दिलेला आहे. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.